आपल्याला सेर। माहिती आहे की अलीकडच्या काळामध्ये स्ट्रीट क्राईमपेक्षा देखील सायबर क्राईम हा वाढतो आहे मोठ्या प्रमाणात लोकांचे फायनान्शियल फ्रॉड्स होत आहेत पैसे जात आहेत ऑनलाईन फ्रॉड्स होत आहेत फिशिंग होत आहे त्याचसोबत सायबर बुलिंग होत आहे सेक्स्टॉर्शन होत आहे अशा अनेक गुन्हे हे आता घडत आहेत या गुन्ह्यांना त्या ठिकाणी आळा घालण्याकरता महाराष्ट्राने देशातलं सर्वात चांगलं सायबर क्राईम सेंटर उघडलेलं आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे फंक्शनल आहे पण त्याहीपेक्षा अधिक महत्वाचं आहे की हे गुन्हे घडू नये याकरता अवेअरनेस तयार करणं कारण एकदा गुन्हा घडल्यानंतर फायनान्शियल लॉसेस आणि मेंटल ट्रॉमा हा मेंटल ट्रॉमा काही तुम्हाला रिव्हर्स करता येत नाही म्हणून ते घडूच नाही या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात अवेअरनेस करणं हे गरजेचं आहे आणि म्हणून केंद्र सरकारच्या वतीनं अशा प्रकारचा हा अवेअरनेस मंथ सुरू झालेला आहे जो आपण आज महाराष्ट्रात सुरू केला आहे मोठ्या प्रमाणात कम्युनिकेशन करून कशा प्रकारे तुम्हाला मूर्ख बनवलं जात आहे कशा प्रकारे एक्स्टॉर्शन केलं जात आहे प्रकारे तुम्हाला मोठ्या मोठी अमिषे दाखवून तुमच्याकडनं पैसा घेतला जातोय डिजिटल अरेसच्या नावावर कसं मूर्ख बनवलं जात आहे असा तयार करायचा आणि पुढच्या टप्प्यामध्ये विशेषता आमचे जे स्टुडंट्स आहेत विद्या स्टूडेंट्स है मोटा अवेरनेस कैम्पेन आम चलवा है तीन आज शुरूआत आज आज महाराष्ट्र में हम लोगों ने साइबर अवेयरनेस मंथ की शुरुआत की है केंद्र सरकार ने पूरे देश में इसकी शुरुआत की है हम सब लोग जानते हैं कि आज स्ट्रीट क्राइम से भी ज्यादा हमारे सामने साइबर क्राइम की चुनौती है बड़े पैमाने पर फिशिंग हो रहा है फाइनेंशियल फ्रॉड्स हो रहे हैं डिजिटल अरेस्ट हो रहा है सिक्सटोशन हो रहा है आ, साइबर बुलिंग हो रही है तो एक समाज के ऊपर एक नया आ, मैं ऐसा मानता हूं कि नई चुनौती के रूप में इसको देखा जा रहा है महाराष्ट्र में हमने देश का सबसे अच्छा साइबर सिक्योरिटी सेंटर तैयार करके इसका मुकाबला करने की व्यवस्था तो खड़ी करी है लेकिन उससे ज्यादा महत्वपूर्ण है कि ये क्राइम न हो इसलिए अवेयरनेस तैयार करना क्योंकि क्राइम होने के बाद हम आरोपी को पकड़ते भी है तब भी जो मेंटल ट्रॉमा है उसको रिवर्स नहीं किया जा सकता इसलिए हम लोग यह प्रयास कर रहे हैं कि बहुत बड़ा अवेयरनेस कैंपेन हम लोग खड़ा करें और विशेष रूप से जो हमारे स्कूल से हमारे जो विद्यार्थी है इनमें भी अवेयरनेस तैयार करने का हम प्रयास कर रहे हैं बच्चों को पढ़ाया जाए पढायन्थ नाईन टेन्स शालेय अभ्यासक्रम ॲसा है मैंने कहा कि अब हम लोक स्टुडंट कोण टार्गेट करे अवेअरनेस तयार करेगे मुख्यमंत्री तुम्ही जर बघितलं तर ज्या पद्धतीने मुलांमध्ये अवेअरनेससाठी तुम्ही म्हणताय मात्र शाळेत हा धडा घेऊन यावा अशी देखील एक मागणी ती अतिशय योग्य मागणी आहे शाळेमध्ये एक व्यवस्था आपल्याला उभी करावी लागेल आणि एक धडा देऊन चालणार नाही तर पूर्ण व्यवस्थाच उभी करावी लागेल तिसऱ्या वर्गापासून तर वरपर्यंतची जी सगळी मुलं आहेत यांना त्यांच्या त्यांच्या क्षमतेप्रमाणे काय सायबर क्राईम होऊ शकतात त्या संदर्भात त्यांनी कसं अवेअर राहिलं पाहिजे त्यांनी काय प्रिकॉशन घेतली पाहिजे आणि एखादं घडलं तर कसं त्यांनी रिपोर्ट केलं पाहिजे हे त्यांना शिकवणं गरजेचं आहे प्रामुख्याने एआय आता आलेलं आहे आणि एआयच्या माध्यमातून जास्त पद्धती फ्रॉड होताना पण होताना पाहायला मिळतात हे खरं आहे की आता डिजिटल स्पेसमध्ये एआयच्या माध्यमातून डीप uh, फेक तयार करणे एआय व्हिडिओज तयार करणे uh, त्याच्या माध्यमातून कोणाचाही आवाज कोणालाही लावणे कोणाचाही चेहरा दाखवणे चेहरे बदलणे व्हिडिओज तयार करणे अशा अनेक गोष्टी तयार होत आहेत आणि यासोबत दुसऱ्याच्या नंबरहून तिसऱ्याला फोन जाऊन त्याच्या आवाजामध्ये पैसे मागणे अशा अनेक गोष्टी बाहेर येत आहेत त्यामुळे एआयनी जे काही चॅलेंजेस उभे केले आहेत त्याचं सोल्युशनही एआयमध्ये आहे म्हणूनच मी असं म्हटलेलं आहे की आता डिजिटल युगाची डिजिटल मूल्य आम्हाला तयार करावी लागतील ती आम्ही तयार करतो राजकीय काल खरंतर दोन दसरा मेळाव्यामध्ये खरंतर शिवाजी पार्कच्या मेळाव्यातून टीका केली आहे पण मी पण मी उद्धव ठाकरे यांचे आभार मानेन की उद्धव ठाकरेजींनी माझे एक हजार रुपये वाचवले कारण मी आव्हान केलं होतं की उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये विकासाच्या संदर्भातला एक मुद्दा दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा काल मी तर काही त्यांचं भाषण ऐकलं नाही पण मी फक्त भाषण संपल्याबरोबर जे भाषण ऐकणारे आहेत त्यांना विचारलं दोन तीन पत्रकारांना विचारलं बाबा मला हजार रुपयाचं त्या ठिकाणी आता फटका आहे का उद्धव ठाकरे काहीतरी विकासावर बोलले का अख्ख्या भाषणामध्ये विकासावर ते एक मुद्दाही बोलले नाहीत ते बोलूच शकत नाहीत त्यामुळे ते अदवा तद्वा बोलतात खरं म्हणजे त्यांचं बोलणं स्वगत असतं कारण पुढे माणसंही नव्हती यावेळेस तर अशी परिस्थिती होती की पुढे माणसंही नव्हती त्यामुळे त्यांचं स्वगत होतं पण तरी देखील त्यांचे आभार मानतो की त्यांनी नेहमीच्या पद्धतीने लोकांच्या संदर्भात विकासाच्या संदर्भात लोककल्याण कसं करणार राज्याला पुढे कसं नेणार बीएमसीला पुढे कसं नेणार याबद्दल अवाक्षरही न काढता मी जे बोललो ते सत्य करून दाखवलो आणि माझे हजार रुपये वाचवले त्याबद्दल आभार असं देखील म्हणाले की भाजप सर्वांना फ्रीशिप देऊन अरे मराठी होते ना सर्वांना भाजप सर्वांना फ्रीशिप देऊन पगारी मतदार तयार करते आणि चोरीचा आरोप आणि आता थेट मतदारांना पगारी मतदार म्हणणं हे म्हणजे एकंदर असं आहे की एखादा व्यक्ती निराश झाला तो फ्रस्ट्रेट झाला की तो अदवा तदवा बोलत असतो जे सूज्ञ लोक असतात त्यांनी त्याच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं त्याची मानसिकता समजून घ्यायची असते आणि त्याला सोडून द्यायचं सर राज्यातल्या सध्याच्या स्थितीबाबत सुत्र जोळीने असं म्हटलं की कुठेतरी राजकारण बाजूला ठेवून सर्वपक्षीय बैठक जी आहे ती आता मुख्यमंत्र्यांनी लावणं गरजेचं आहे असं त्यांनी ते, म्हटलंय राजकारण त्यांनी जर बाजूला ठेवलं तर आम्ही बाजूलाच ठेवलेलं आहे आमची अपेक्षा अशी आहे की आता जे त्यांनी राजकारण सुरू केलं अतिवृष्टीनंतर त्यांनी एकदा मागे म्हणून बघितलं पाहिजे की तेही सत्तेत होते अनेक वर्ष सत्तेत होते मध्ये पुन्हा अडीच वर्ष सत्तेत होते प्रत्येक वेळी कल्यामिटी आली त्या कल्यामिटीमध्ये त्यांनी काय केलं हे एकदा त्यांनी आरशात बघितलं की त्याच्यानंतर ते जे राजकीय मागण्या करतायत त्या राजकीय मागण्या बंद होतात गेलेला नाही मागणी करताना पाहायला मिळत म्हणूनच मी सांगितलं की विरोधी पक्षाने इतके वर्ष सत्तेत असताना अशा प्रकारच्या कॅलॅमिटीमध्ये त्यांनी स्वतः काय केलं आहे त्यांनी काय निर्णय घेतलेले आहेत त्यांनी काय जी काढलेले आहेत असा एकदा आरसा बघितला की काय मागणी करायची ते सर पिछले नऊ महिन्या मुंबईमध्ये दोन हजार पाटील राहुल गांधी कोलंबिया देश की बदनामी करता नजर जिस प्रकार से आहे कहा कि देश की लोकतंत्र खतरे खतरम आहे पण राहुल गांधी इनको भारत के संविधान की ताकत पर विश्वास ही नहीं है और इसका एक कारण है कि इस देश का भारत का इतिहास वो जानते नहीं है उनकी दादी श्रीमती इंदिरा जी ने इमरजेंसी लगाकर भारत के संविधान को बदलकर भारत के अंदर एकाधिकार शाही लाने का प्रयास करकर देख लिया भारत की जनता ने उनको उलट दिया ये भारत का लोकतंत्र है ये डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी ने दिया हुआ लोकतंत्र है ये किसी के बाप में ताकत नहीं है कि इस लोकतंत्र को वो कमजोर करके दिखाए इनका दिमाग कमजोर है इनके दिमाग में कमजोर है इनके दिमाग में इस संविधान के खिलाफ फितरत है इसलिए मैं बार बार कहता हूं राहुल गांधी इज अ सीरियल लायर इज अ सीरियल लायर इज सीरियल लायर सर पिछले, पिछले नौ, नौ, नौ महीनों में सीएम साहब पिछले नौ महीने में दो हजार बांग्लादेशियों पर कार्रवाई हुई है एक हजार को डिपोर्ट किया गया है जबकि एक हजार चल रही है सर ऐसा क्या होना चाहिए कि बांग्लादेशियों की घुसपैठ बंद हो घुसपैठ बंद होगी ही और जो आएगा उसको पकड़ के वापस भेजा जाएगा सर